प्रभूची स्तुती हो. माझं नाव आहे पास्टर राजेश केदारी. सर्वांचं या व्हिडिओमध्ये स्वागत असो. येशू ख्रिस्त आपल्या व आपल्या फॅमिलीला आशीर्वादित करो आणि सुरक्षित ठेव. प्रियांनो, संदेश खूप महत्त्वपूर्ण संदेश आहे आणि या संदेशामध्ये आपण बघणार आहोत की हा जो Santa जो आहे, जो खूप पॉप्युलर झालेला आहे, सर्व जगामध्ये पॉप्युलर झालेला आहे, हा कोण आहे? पुष्कळ लोक म्हणतात की हा Santa नाही, हा सैतान आहे. तर त्याकडे आपण लक्ष केंद्रित करणार आहोत प्रियांनो, कारण दुःखाची गोष्ट अशी की आपण पुष्कळ सगळ्या जगातील सिटीजमध्ये आपण बघतो, जे डेकोरेशन असतं, जे लाईटनिंग असती, ह्यामध्ये जे आहे आपण येशू ख्रिस्ताला बघत नाही आहे, येशू ख्रिस्ताचं नाव आपण आपल्याला दिसत नाही आहे. ह्यामध्ये आपल्याला दिसतं, काय दिसतं आपल्याला? ह्यामध्ये आपल्याला Santa Claus दिसतो, हे बाकीच्या ज्या ख्रिसमस ट्री अशा गोष्टी दिसतात, येशू ख्रिस्त आपल्याला दिसत नाही आहे. आता या ज्या गोष्टी ज्या ख्रिसमस ट्री हे सर्व कुठून आलेलं आहे? हे सर्व इजिप्शियन जे पगन जे त्यांचा धर्म आहे त्यातून या गोष्टी आलेल्या आहेत. कारण ते जे आहे ते जे पाम ट्री होतं त्या पाम ट्रीला डेकोरेशन करायचे, हीच प्रथा आलेली आहे. म्हणून तुम्ही बघा ख्रिसमस ट्री जे असतात एक पिरॅमिडसारखे दिसतात ते. आपण बघणार आहोत की कोण आहे हा Santa, कारण आज आपण येशू ख्रिस्त बघत नाहीये. जगाने काय केलेलं आहे की येशू ख्रिस्ताला ख्रिसमस सेलिब्रेशनमध्ये त्याने वगळून त्याने Santa क्लॉसला येऊन बसवलेलं आहे. म्हणून प्रत्येक ठिकाणी आपण मोठे मोठे Santa Claus बघतो, शॉपिंग मॉलमध्ये बघतो, आता आपण चर्चेसमध्ये पण Santa Claus बघतो, आपण जे मिनिस्ट्रीजमध्ये आहे तिथं पण आपण Santa Claus, तिथं पण आपण ख्रिसमस ट्री बघतो. पण आता ह्या ज्या मिनिस्ट्री चर्चेस ज्या आहेत त्या म्हणतात आम्ही बायबलच्या अनुसार जातो. तर तुम्ही मला सांगा की पवित्र शास्त्रामध्ये Santaबद्दल म्हटलेलं आहे काय? पवित्र शास्त्रामध्ये ख्रिसमस ट्रीबद्दल म्हटलं आहे काय? पवित्र शास्त्रामध्ये म्हटलं आहे काय पंचवीस डिसेंबरला जे आहे येशू ख्रिस्ताचा जन्म झालेला होता, ते कुठून झालेला होता, त्याबद्दल व्हिडिओ जो आहे तो ऑलरेडी बनवला, तो तुम्ही बघू श बघू शकता. पण Santaबद्दल सांगितलेलं नाही आहे. मग का तुम्ही Santa ख्रिसमस ट्री या सर्व गोष्टी चर्चेसमध्ये आणलेल्या आहे? ही जी ह्या ज्या सर्व ज्या गोष्टी आहेत ही पगन धर्माची परंपरा आहे, तेथून या सर्व गोष्टी आलेल्या आहेत. लोकांना वाटतं की Santa खूप क्यूट आहे, ख्रिसमस ट्री क्यूट आहे, Santa cute आहे. प्रियानो, पण पुष्कळ म्हणतात की Santa मध्ये लपलेला आहे सैतान. कारण तुम्ही लक्षात ठेवा की Santa जे आहे हे काल्पनिक पात्र आहे. कासा व्यक्ती आहे कुठे?
असा व्यक्ती कुठेच नाही आहे. एक काल्पनिक पात्र आहे, आपण निर्माण केलेलं आहे आणि कशाहून तरी आपण ते, ते पात्र इन्स्पायर झालेलं आहे, कुठून तरी त्याचं रूप त्या पात्रामध्ये घेतलेलं आहे, ते पण आज आपण बघणार आहोत. म्हणून कृपा करून हा संदेश तुम्ही बघा. तर Santa Claus अस्तित्वात नाही आहे, त्याला प्रस्तुत केलं जातं खूप क्यूट. प्रियांनो, सैतान आपल्याला सर्व गोष्टी आकर्षित करण्यासाठी ते आपल्याला क्यूट म्हणून दाखवतो, आपल्याला चांगलं वाटतं, पण जेव्हा त्यामध्ये आपण विश्वास ठेवतो, पडतो, तर ते आपलं जीवन उद्ध्वस्त करतं. आता हे सर्वांना माहिती आहे Santa खोटा खोटा आहे, काल्पनिक काल्पनिक आहे. पण का पालक लोक आपल्या मुलांना म्हणतात की Santa Claus रात्री येईल, तो क्रिसमस ट्रीच्या जवळ तो गिफ्ट ठेवून जाईल, जेव्हा तुम्ही सकाळी उठाल तर हे गिफ्ट मला मिळेल. ह्या कुठून या सर्व गोष्टी आहे? का खोटं बोलतायत? प्रियानो, बायबल का म्हटलं आहे सैतान नेहमी खोटं बोलतो. ही सर्व जे आहे हे खोट्यावर आधारित आहे, पण ह्या व्यक्तीला कोणी ते पुढे आणलेलं आहे, एक उद्देश आहे. आता ते म्हणतात की Santa Claus जो आहे